नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रिकेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. उमरखेड जनशक्ती पॅनलच्या प्रचाराला सुरुवात. आज वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड शहरामध्ये नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. आज जनशक्ती पॅनल, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, शिवसेना उबाठा यांच्या गठबंधनाने नगर परिषद निवडणुकीमध्ये तेरा प्रभागामध्ये सव्वीस उमेदवार जाहीर केले आहे. तसेच नगराध्यक्ष पदासाठी सौभाग्यवती तेजस्विनी संतोष जैन ह्या उभ्या आहेत. आज राजस्थान भवन येथे प्रचार सभा आयोजित केली होती. उमरखेड शहरातील महापुरुषाच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून तसेच हनुमान मंदिर येथे प्रचाराचे नारळ मान्यवराच्या हस्ते फोडण्यात आले. या प्रचार सभा कार्यक्रमाचे अध्यक्ष तातूभाऊ देशमुख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून साहेबराव कांबळे, ॲडव्होकेट संतोष जैन, ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे, नंदकिशोर अग्रवाल, अजय नरवाडे, गोपालभाऊ अग्रवाल, तालिबभाई, सतीश नाईक इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी जनशक्ती पॅनल, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उबाठा यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
बस निशाणी देण्यामागचं काम असं अ, न- अ, कारण असं होतं की बस आपण जर का त्या सिम्बॉलचं जे काही आपल्याकडे डम्मी आली होती तर त्यावर ती बस ठळक दिसत होती. दुसरं कारण असं होतं की सन्माननीय कैलासवासी किंवा आपण जे पैगंबरवासी म्हणतो अमानुल्ला अ, जागीरदार यांचे सुपुत्र सनाउल्ला उर्फ बाबा जागीरदार साहेब यांनी दोन हजारमध्ये एक निवडणूक अशीच लढवली होती आणि ती बस चिन्हावर लढवली होती आणि ते डायरेक्ट त्या नगराध्यक्ष पदासाठी अकरा उमेदवारांसह विजयी झाले होते. ही एक बाब त्यावेळेस विचारात घेऊन आपण ते बस चिन्ह निवडलेलं आहे पहिल्या क्रमांकावर. दुसऱ्या क्रमांकावर आपण ॲटो रिक्षा हे चिन्ह निवडलेलं आहे, ती चिन्ह देखील ठळक आहे. आणि तिसऱ्या क्रमांकावर आपण छत्री हे हे चिन्ह निवडलेलं आहे. परंतु या ठिकाणी मी निश्चितपणे सांगू इच्छितो की नोंदणीकृत अमान्यता प्राप्त पक्ष हा एकमेव पक्ष या निवडणुकीत आज अध्यक्षाचा उमेदवार असलेला पक्ष निवडणूक निर्णय यांच्याकडे, निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आहे. आणि सर्वप्रथम अध्यक्षाचा सिम्बॉल निश्चित होतो आणि त्यानंतर सव्वीस लोकांचा सिम्बॉल निश्चित होतो. त्यामुळं निश्चितपणे आपल्याला बस मिळेल यात कुठलाही संदेह राहिलेला नाही. परंतु अधिकृतरित्या आज आपण ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून पत्र मिळाल्याशिवाय जाहीर करू शकत नाही. त्यामुळे ही जी अधिकृत घोषणा होईल ती सव्वीस तारखेलाच होणार आणि त्यानंतर आपलं चिन्हाचं काम चालू होईल. तर परत पुनश्च एकदा विनंती करतो की या निवडणुकीत उभ्या असलेल्या सर्वच उमेदवारांना मी शुभेच्छा देतो. आणि एका शब्दात मला एक सांगायचं आहे की आम्ही एक प्रभाग क्रमांक एकमध्ये एक निवडणूक लढवली होती. मी आणि माझ्यासोबत सुरेश कदम यांच्या पत्नी शिलाताई उभ्या होत्या. शिलाताईंना एक मत कमी पडलं आणि त्यांना त्या निवडणुकीत पराजयाला सामोरं जावं लागलं. तर आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की चार मतं आहेत तर त्याचे आणले नाही तरी चालतात किंवा मतदान करून घेतलं नाही तरी चालतात.
Sarkar live news.